आता खरं म्हणजे कसं आहे, शिक्षक हे विद्यार्थ्यांची परीक्षा घेत असतात, परंतु आता शिक्षकांनाच परीक्षेला सामोरं जावं लागत आहे. बऱ्याचशा शिक्षकांचं या विषयावरती असं म्हणणं आहे की आमचा जो सन्मान आहे एक शिक्षक म्हणून हा कुठेतरी हरवला जातोय का, असे अनेक संवेदनशील प्रश्न आहेत ज्याच्यामुळे शिक्षकांची करिअर्स आज पणाला लागलेली आहेत. या सर्वांना आपल्याला न्याय मिळवून देण्यासाठीच SupremeCourt आमध्ये आपल्याला हा पुनर्विचार याचिकेचा प्रश्न दाखल करायचा आहे. आपण मुंबई शहर शिक्षक विकास मंडळाचं उदाहरण घ्याल तर ह्या संस्थेची स्थापना ही मुळात शिक्षकांचा सन्मान करण्यासाठी झाली आहे.
सप्टेंबर 2025मध्ये सर्वोच्च न्यायालयानं इयत्ता 1 ते 8वी साठी शिक्षक पात्रता परीक्षा म्हणजेच TET उत्तीर्ण करणं अनिवार्य केले. या निर्णयामुळं राज्यभरातील शिक्षकांमध्ये चिंतेचं वातावरण निर्माण झालंय. 2 वर्षांच्या आत ही TET परीक्षा उत्तीर्ण करणं अनिवार्य करण्यात आलंय. न्यायालयाच्या आदेशाचा आदर राखत यावर कायदेशीर मार्ग काढणं गरजेचं झालंय. या निमित्ताने आपल्यासोबत संवाद साधण्यासाठी आज आहेत मुंबई शहर विकास मंडळाचे सदस्य डॉक्टर VishalKadane. सर नमस्कार, MahaMTB आपलं खूप खूप स्वागत आहे.
नमस्कार मॅडम.
सर्वप्रथम या प्रकरणाची पार्श्वभूमी काय सांगाल आणि TET अनिवार्यतेचा मुद्दा नेमका का आणि कसा उपस्थित झालाय?
दिनांक 1 सप्टेंबर 2025 रोजी सर्वोच्च न्यायालयाने एक निर्णय दिला. त्या निर्णयानुसार पहिली ते आठवी शिकविणाऱ्या सर्व शिक्षकांना ही TET अनिवार्य करण्यात आली आहे. आता याचा आधार कुठून घेतला आहे तर 2009मध्ये जो RTE कायदा आला होता त्यामधलं जे 23 कलम आहे त्या 23 कलमाचा आधार घेऊन ही TET सर्व शिक्षकांना कंपल्सरी अनिवार्य करण्यात आली आहे. त्यानंतर ज्या वेळेला कलम 142 जे आहे, घटक 142 जो आहे त्याच्या आधारे ही TET संपूर्ण देशभर लागू करण्यात आली. तर 1 सप्टेंबर 2025च्या या निर्णयामुळे आज सर्व शिक्षकांना, फक्त ज्यांची 5 वर्षापेक्षा कमी राहिली अशांना सोडून, तेही त्यांची जर पदोन्नती ड्यू असेल तर त्यांनाही ती TET द्यावी लागेल. तर पहिली ते आठवीमध्ये अध्ययन करणाऱ्या सर्व शिक्षकांना ही TET अनिवार्य करण्यात आलेली आहे.
या निर्णयाअंतर्गत नेमक्या कोणत्या बाबी समाविष्ट आहेत?
याच्यातले मूळ मुद्दे जर तुम्ही म्हणाल, दोन मुख्य मुद्दे आहेत. एक की ही TET संपूर्ण शिक्षकांना अनिवार्य आहे, पहिली ते आठवी अध्ययन करणाऱ्यांना. त्यामध्ये त्यांना अटेम्प्ट्स दिलेले आहेत, ते अटेम्प्ट्स त्यांनी देऊन 2 वर्षामध्ये ती पूर्ण करायची आहे. त्यानंतर ज्यांची पदोन्नती ड्यू आहे, मग त्यांची जरी 5 वर्ष किंवा त्याहून कमी सेवा राहिली असेल तरी देखील, तर अशा शिक्षकांना देखील ही TET अनिवार्य आहे. अनुकंपा तत्वावरती जे लागलेले शिक्षक आहेत त्यांना देखील ही TET अनिवार्य आहे. त्यामुळे एकंदरीतच अतिशय संवेदनशील असा हा विषय आहे आणि अनिवार्यतेचा मुद्दा या मुद्द्याला विविध कायदेशीर पैलू आहेत, त्या सर्व पैलूंचा अभ्यास करून ह्या अनिवार्यतेवर कुठेतरी आपल्याला शिथिलता आणता येऊ शकते का, ह्या प्रयत्नांमध्ये आज सर्व शिक्षक संघटना काम करत आहेत.
TET परीक्षा उत्तीर्ण न केल्यास अनिवार्य निवृत्ती दिली जाईल असं यात म्हटलंय. तर या निर्णयामुळे शिक्षक आणि त्यांच्या कुटुंबावर किती मोठा परिणाम होऊ शकतो असं तुम्हाला वाटतंय?
आता खरं म्हणजे कसं आहे, शिक्षक हे विद्यार्थ्यांची परीक्षा घेत असतात, परंतु आता शिक्षकांनाच परीक्षेला सामोरं जावं लागत आहे. त्यामध्ये सरसकट सर्वच शिक्षक या परीक्षेसाठी बसणं त्यांना अनिवार्य असल्यामुळे त्या परीक्षेचा अभ्यास करणं, कारण शिक्षकांची जी रुटीन कामकाजं आहेत, त्यांच्या ड्युट्याज आहेत, त्यांचे ऑनलाईनचे कामाचे व्याप आहेत, हे सर्व करून त्यांना तो अभ्यास करणं, ती परीक्षा फॉर्म नोंदवणं, परीक्षेचा तयारी करणं, त्यानंतर परीक्षा बसणं हे खूपच चिंताजनक आणि थोडंसं शिक्षकांना गोंधळात टाकण्यासारखं झालेलं आहे. कारण काय, प्रत्येक शिक्षकाचा असा एक ठराविक विषय आहे जो त्या विषयामध्ये तो शिक्षक तज्ज्ञ आहे, परंतु जर सिलेबस आपण बघितला तर त्या सर्वच विषयांची तयारी त्या शिक्षकाला तिथे करणं गरजेचं झालेलं आहे आणि त्या सर्व विषयांची मिळून ही परीक्षा होईल, त्या सर्व विषयांचे मिळून ते मार्क्स दिले जातील. त्यामुळे अतिशय महत्त्वाचा आणि अतिशय काटेकोरपणे असा अभ्यास करून ही परीक्षा ह्या सर्व शिक्षक बांधवांना द्यायची आहे. त्यामुळे नक्कीच कुठेतरी जे शिक्षक आता आपल्या रिटायरमेंटच्या जवळपास पोचत आहेत, परंतु त्यांची पदोन्नती ड्यू आहे, अशा सर्व शिक्षकांमध्ये नक्कीच एक चिंतेचं असं वातावरण या परीक्षेमुळे तिथे निर्माण झालेलं आपल्याला दिसतंय.
या निर्णयाबद्दल इतर राज्यांमध्ये काय भूमिका आहे? त्या इतर राज्यांनीही या निर्णयाला विरोध केलाय का?
मुळात या निर्णयाला सरसकट विरोध आहे असं आपल्याला म्हणता येणार नाही, कारण या निर्णयामध्ये काही गोष्टी ज्या सक्तीच्या किंवा अनिवार्य केलेल्या आहेत त्यातील काही ठराविक गोष्टी ह्या केस टू केस जर आपण रिव्ह्यू केला, कायदेशीर बाजूंचा जर अभ्यास केला तर त्या काहीशा अंशी आपल्याला शिथिलता त्यात देता येऊ शकते, असं बऱ्याचशा ज्येष्ठ कायदे पंडितांचं, कायदेतज्ञांचं मत आहे. आणि त्या माध्यमातून मग उत्तर प्रदेशसारख्या राज्याने पुढाकार घेतला आणि माननीय सर्वोच्च न्यायालयाला त्यांनी विनंती केली की शिक्षकांच्या सहानुभूतीचा विचार, त्यांच्या अनुभवाचा विचार करून त्या प्रोफेशनप्रती एक आदर दाखवून आपण जो निर्णय दिलेला आहे त्यावरती आपण एक पुनर्विचार करावा आणि TET पात्रता परिषद ही असावी, परंतु त्यामध्ये कायद्याचा वापर करून कुठे शिथिलता देता येऊ शकते, शिक्षकांना ही परीक्षा देताना एक बर्डन येणार नाही, एक स्ट्रेस त्यांना जाणवणार नाही, अशा पद्धतीने ते मॉडेल डिझाईन करता येऊ शकतं का, त्यामध्ये कायद्याच्या काय काय नियम अधिनियम आहेत जे आपण राज्य शासनाच्या स्तरावर त्याचा आधार घेऊ शकतो. आणि अशा प्रकारे सर्वसमावेशक अशा कायदेशीर पैलूंचा विचार करून उत्तर प्रदेश शासनाने मान्य सर्वोच्च न्यायालयाकडे पुनर्विचार याचिकेची विनंती केलेली आहे. तामिळनाडू, झारखंडसारखी राज्यही यामध्ये अग्रेसर आहेत आणि नुकतीच आपल्याला माहिती माननीय राज्य शिक्षण मंत्र्यांनी जी दिली त्या माहितीनुसार महाराष्ट्र शासन देखील पुनर्विचार याचिका TETच्या सक्तीच्या विरोधामध्ये किंवा TETची सक्ती कशी शिथिल करता येईल यासाठी अग्रेसर आहे आणि लवकरच ती प्रक्रिया देखील पटलावर येऊन शिक्षकांना न्याय देण्याचा मानस आपल्याला तिथे दिसत आहे.
सध्या नियुक्त असलेल्या शिक्षकांसाठी हा निर्णय आहे, तर अशा वेळी शिक्षण व्यवस्थेवर याचे किती गंभीर परिणाम होऊ शकतात असं तुम्हाला वाटतंय?
खरं तर आज जेव्हा आपण सर्व शिक्षकांशी या बाबतीमध्ये संवाद साधतोय तेव्हा आपल्या असं एक लक्षात येतंय की शिक्षक हा त्यांची शिक्षकी ड्युटी जी आहे, अध्यापनाची जी ड्युटी आहे, त्याच्याशिवाय अन्य अनेक अशा उपक्रमांमध्ये तो भरडला जातोय. मग ते ऑनलाईनचे त्यांचे विविध कामं असतील, त्यांच्या इतर ड्युट्या असतील, निवडणुकीच्या ड्युट्या असतील आणि ते सर्व करत असताना ॲडिशनली ही TETची परीक्षा त्यांना द्यायला लागणं हे कुठेतरी शिक्षकांना एका चिंतेमध्ये टाकण्यासारखं झालेलं आहे. आणि ज्यावेळेला शिक्षक हा गेली 30-35 वर्ष अनेक विद्यार्थी घडवतोय आणि आज 35 वर्षानंतर त्यांना, 40 वर्षानंतर त्यांना ही कुठेतरी परीक्षा द्यावी लागते, आपल्या सेवेचा कालावधी अतिशय कमी आता उरलेला असताना, तर त्यावेळेला कुठेतरी त्यांना ते त्यांच्या एखाद्या पात्रतेला चॅलेंज केल्यासारखं भावना निर्माण झाली आहे. त्यामुळे बऱ्याचशा शिक्षकांचं या विषयावरती असं म्हणणं आहे की आमचा जो सन्मान आहे एक शिक्षक म्हणून हा कुठेतरी हरवला जातोय का, आणि शिक्षकांचा सन्मान हरवला जातोय ही भावना शिक्षकांमध्ये आहे ती आपल्याला अतिशय विचार करायला लावण्यासारखी. आणि त्याच भावनेतून आपण मुंबई शहर शिक्षक विकास मंडळाने देखील पुनर्विचार याचिका दाखल करण्याची संपूर्ण तयारी सुरू केलेली आहे. संपूर्ण प्रक्रिया माननीय SupremeCourt चे विविध ज्येष्ठ वकील, कायदे पंडित जे आहेत त्यांच्या सल्ल्यानुसार सुरू आहे. आणि ते सर्व करत असतानाच आपल्याला एक महत्त्वाची अपडेट मिळाली की राज्य शासन देखील या प्रकारची याचिका लवकरच दाखल करण्याच्या प्रक्रियेमध्ये आहे. त्यामुळे शिक्षकांचा सन्मान कुठेही हरवला जाणार नाही याची काळजी घेण्यासाठी सर्व शिक्षक संघटना आता सरसावल्या आहेत आणि मुंबई शहर शिक्षक विकास मंडळ ही त्यातली अग्रेसर आणि पहिली संघटना आहे की ज्यांनी पुनर्विचार याचिकेसाठी प्रक्रिया त्याची पूर्ण प्रोसेस आपण सुरू देखील केलेली आहे.
राज्य शासनाचा उल्लेख तुम्ही केलाय, तर या संपूर्ण प्रकरणात राज्य सरकारकडून तुमची नेमकी काय अपेक्षा आहे?
TET अनिवार्य केली, आता TET असावी की नसावी याबाबत अनेक दुमत आहेत, परंतु माझं मत असं आहे की शिक्षक पात्रता परिषद ही असणं नक्कीच स्वागतार्ह आहे, परंतु त्यामध्ये जे शिक्षक सहभागी होणार आहेत त्यांच्या वयाचा, त्यांच्या अनुभवाचा सारासार विचार करावा, कायदेशीर पैलू आपण पाहावे. TETचा जो सिलेबस डिझाईन करण्यात आला आहे, पेपर पॅटर्न जो डिझाईन करण्यात आला आहे, TETची जी त्याचे जे मुख्य मुद्दे आणि त्याचे परिणाम जे आहेत त्यावरती सर्व चारी बाजूंनी विचार होणं गरजेचं आहे आणि त्या माध्यमातून एक शिक्षक समाजाला एक सन्मानाचं स्थान त्या परीक्षेच्या माध्यमातून जर मिळवून देता आलं तर आपल्यासाठी ती सर्वात जास्त आनंदाची गोष्ट असेल आणि तो न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न म्हणजेच ह्या TET अनिवार्यतेच्या आदेशावरती पुनर्विचार याचिका दाखल करणं असं आहे. तर त्या माध्यमातून काल ज्यावेळेला आमची माननीय राज्य शिक्षण मंत्र्यांकडे चर्चा झाली तर मंत्री महोदयांनी आश्वासित केलं की शासन याबाबतीत नक्कीच अनुकूल आहे आणि लवकरच यावरती आपण आपल्या शिक्षक बांधवांना न्याय मिळवून देऊ.
एकूणच या साऱ्या प्रक्रियेत शिक्षक संघटनांच्या एकजुटीबद्दल तुम्ही काय सांगाल?
या प्रक्रियेमध्ये सर्वच शिक्षक संघटनांचं एकच मत आहे की शिक्षकांचा सन्मान आम्ही हरवायला देणार नाही. शिक्षक हा आजच्या समाजाच्या विकासाचा, समाजाला घडवणारा एक महत्त्वाचा कणा आहे आणि शिक्षकांना जो सन्मान आदर मिळायला हवा त्यासाठी वाटेल ती लढाई करायला सर्वच शिक्षक संघटना एकजुटीने संपूर्ण ताकदीने या प्रवाहामध्ये उतरल्या आहेत. सर्व शिक्षक बांधवांमधून त्यांना खूप छान प्रतिसाद मिळतोय आणि हा लढा आपण जोपर्यंत ही TETची सक्ती आहे ती कायदेशीर पैलूंचा विचार करून शिथिल केली जात नाही तोपर्यंत आपण थांबणार नाही आहोत.
TETच्या निर्णयानंतर एकूणच शिक्षक वर्तुळ असो किंवा विविध संघटना असो, त्यांच्यामध्ये कोणत्या प्रतिक्रिया उमटत आहेत?
शिक्षक संघटनांमध्ये विविध प्रतिक्रिया आहेत, कारण ज्या प्रत्येक शिक्षक संघटनेची काही तत्व, शैक्षणिक मूल्य आहेत त्यानुसार त्या काम करत असतात. आता आपण मुंबई शहर शिक्षक विकास मंडळाचं उदाहरण घ्याल तर ह्या संस्थेची स्थापना ही मुळात शिक्षकांचा सन्मान करण्यासाठी झाली आहे, शिक्षकांचा गौरव करण्यासाठी झाली आहे आणि आमचा एकमेव उद्देश हाच आहे की शिक्षकांची जी सर्व्हिस झालेली आहे, जी काही त्यांनी या देशासाठी, या समाजासाठी त्यांनी जे काही कष्ट घेतले आहेत विद्यार्थी घडवण्यासाठी, त्याचा सारासार विचार करून जे काही विविध पैलू आम्ही कायदेशीररित्या समाजाच्या पुढ्यात, शिक्षक समाजाच्या पुढ्यात मांडले आहेत त्याचा विचार करून ही कुठेतरी अनिवार्यता आपण शिथिलतेकडे न्यावी आणि त्या माध्यमातूनच आपण हे सर्व प्रयत्न करतोय आणि त्याला सर्व शिक्षक संघटनांकडून देखील खूप चांगला प्रतिसाद मिळतोय. आपण एक 15 दिवसापूर्वी सर्व शिक्षक प्रतिनिधींची भांडूप येथे एक बैठक देखील घेतली होती. त्या बैठकीला खूप चांगला प्रतिसाद मिळाला. अनेक विविध प्रश्न त्या बैठकीमध्ये मांडले गेले. मग पदोन्नतीचा असेल, ज्यांची काही 4 महिने राहिलेत, 6 महिने राहिलेत, मग अशा शिक्षकांनी फॉर्म कधी भरायचा, त्याचा परीक्षा कधी द्यायची आणि मग निकाल जर त्यांच्या पदोन्नतीच्या किंवा रिटायरमेंटच्या अगोदर आला नाही तर त्यांची पदोन्नती हुकणार का, असे अनेक संवेदनशील प्रश्न आहेत ज्याच्यामुळे शिक्षकांची करिअर्स आज पणाला लागलेली आहेत. या सर्वांना आपल्याला न्याय मिळवून देण्यासाठीच SupremeCourt आमध्ये आपल्याला हा पुनर्विचार याचिकेचा प्रश्न दाखल करायचा आहे.
अनुकंपा तत्वावरील नियुक्त असलेल्या शिक्षकांनाही TET उत्तीर्ण होणं अनिवार्य आहे का?
अतिशय महत्त्वाचा प्रश्न आपण हा विचारला. TETचे जे संवेदनशील मुद्दे आहेत त्यापैकी हा एक मुद्दा आहे की अनुकंपा तत्वावर ज्यांना नोकरी मिळाली आहे त्यांना देखील TET देणं गरजेचं आहे आणि जर विहित मुदतीमध्ये ती TET देता आली नाही तर त्यांना ते जे शिक्षक अध्यापनाचं जे काम करता आहेत ते सोडून त्यांना मग इतर कोणत्या तरी दुसऱ्या भूमिकेमध्ये त्यांना ती नोकरी तिथे किंवा दुसऱ्या डेझिग्नेशन किंवा पदावरती ती नोकरी करावी लागेल जर त्यांनी ती TET दिली नाही तर.
TET परीक्षेवर सर्वोच्च न्यायालयात पुनर्विचार याचिका दाखल करणार आहात असं तुम्ही सांगितलं, पण सर्वोच्च न्यायालयाची यावर भूमिका स्पष्ट होईपर्यंत शिक्षकांना ही परीक्षा देणं अनिवार्यच असेल, तर अशा वेळी या परीक्षा देऊ इच्छिणाऱ्या शिक्षकांना तुम्ही काय सांगाल?
सद्यस्थितीमध्ये TET ही प्रत्येक शिक्षकासाठी अनिवार्य झालेली आहे. शासनाच्या सर्वोच्च न्यायालयाच्या त्या आदेशामध्ये म्हटल्याप्रमाणे पहिली ते आठवीच्या सर्व शिक्षकांना ही TET अनिवार्य आहे. आज सर्व शिक्षकांनी जोपर्यंत न्यायालयाची पुढची भूमिका, पुढचा निर्णय, आदेश येत नाही तोपर्यंत न्यायालयाच्या आदेशाचं पालन करणं तितकंच गरजेचं आहे. आपल्या दैनिक मुंबई तरुण भारतच्या माध्यमातून मी सर्व शिक्षकांना आवाहन करतो की आपण कोणत्याही परीक्षेला न घाबरता जसं आपण विद्यार्थ्यांना तयार करता त्याच प्रकारे आज आपण स्वतःला तयार करून ही परीक्षा देण्याची वेळ आली आहे. मुंबई शहर शिक्षक विकास मंडळ लवकरच या TETसाठी मोफत कोर्सेस आम्ही सुरू करणार आहोत, ज्या माध्यमातून शिक्षकांना परीक्षेची भीती मनातून घालवता येईल. जसं पूर्वतयारी असते आपल्याकडे 10वीच्या परीक्षेची, त्या धर्तीवरतीच हे कोर्सेस असतील. तर शिक्षक बंधूंना मी एवढंच सांगेन की आपण ह्या परीक्षेला सामोरं जावं. कोणतीही भीती, कोणती चिंता मनाशी न बाळगता अतिशय साधी, सरळ, सोपी परीक्षा आहे. जे अध्ययन आपण गेले कित्येक वर्ष करत आला आहात त्याच त्याच अभ्यासक्रमावरती अवलंबून असा हा सिलेबस आहे आणि याच्यामध्ये कोणतंही निगेटिव्ह मार्किंग नाही. मल्टी चॉईस क्वेश्चन्स, MCQ आहेत. आपल्याला 60% मार्क्स मिळवायचे आहेत ही परीक्षा पात्र होण्यासाठी. तर आपण सर्वांनी ह्या परीक्षेचे फॉर्म्स नक्कीच भरले असाल. 23 तारीखला ही परीक्षा आहे. आपल्या सर्वांना परीक्षेसाठी शुभेच्छा आहेत आणि आपल्या परीक्षेच्या तयारीसाठी आपल्याला कोणतंही सहकार्य लागलं तर मुंबई शहर शिक्षक विकास मंडळ सदैव आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी तयार असेल.
धन्यवाद सर, या महत्त्वाच्या विषयावर वेळात वेळ काढून आपण आमच्याशी संवाद साधला त्याबद्दल. कॅमेरामन रिद्धेश कदम आणि सेजल जाधवसह मी अवंती भोयर, MahaMTB, Mumbai.